तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि आज ना पारायणाची गुरुचरित्राच्या सांगता आहे. तसं तर मी पारायणला काही बसले नव्हते, पण काल मात्र योग आला. तो चौदा चौथा जो अध्याय होता ना, वाचन होतं दत्त जन्माचा, आणि तिथल्या त्या ताई आल्या नव्हत्या, त्यामुळे मला तिथं बसून वाचण्याचा योग आला. असू दे म्हटलं, एक तरी महत्वाचा अध्याय वाचला तिथं बसून. घरात तर आहेच चालू, पण मंदिरामध्ये काय झालं नव्हतं. आणि आज ना सारामृताचं पारायण आहे. तर आता मी आवरले आणि फक्त चहा घेतलाय आणि चालले आता सगळं आवरून. तर आज सुट्टी असल्यामुळं अनुचं काय टेन्शन नाही, पोरी आज घरात आहेत, त्यामुळं अनु राहते पोरींजवळ. तर पोरींजवळ ठेवून काहीतरी संपाय, त्यामुळे सुट्टी आज. तर मग आता म्हणलं बरं झालं आज जाऊया, नाही तर अनुमुळं परत मला पारायण वगैरे सकाळचं असले की जाता येत नाही. तर आज म्हणलं त्याचा आपण लाभ घेऊया सुट्टी म्हणल्यानंतर. तर चला आता पारायणला जाते मी, सगळं आवरले. एक मिनिट. पारायणला जाताना पाण्याची बॉटल म्हणा, नित्यसेवेचं सारामृताचं पुस्तक, बसायला आसन, फुलं, साखर आणि पुस्तक ठेवण्यासाठी आसन, असं सगळं घेतलंय. आणि आता स्वेटर काय नाही घालत, जवळ जायचंय, फक्त रुमाल बांधते डोक्याला आणि जाते. आता परत ये दीदी बरोबर. आज महाप्रसाद पण आहे मंदिरामध्ये, तर नंतर ये. हा हा मी लगेच येणार आहे. सगळं ठेव. तर गुरुचरित्राच्या पारायणाची आज ना सांगता होती आणि महाप्रसाद सुद्धा. तर पारायणाची सांगता झाली. सग अगोदर गुरुचरित्र जे वाचायला बसलेल्या ताई होत्या त्या सर्वांनी महाप्रसाद घेतला आणि आम्ही नंतर घेतला. आणि तनून ना थोडी मदत केली, मी तर काही नाही मदत केली, तिथं वाढू लागायची थोडीशी सेवा केली तनूने, अक्षूने. आणि अनुचं चाललं होतं खेळायचं आणि मी मात्र महाप्रसाद घेतला. मैत्रिणी खूप सगळ्या होत्या, सगळ्यांच्या भेटीगाठी पण झाल्या आणि नंतर बसले होते मी. तर पोरींनी सेवा केली, नंतर आम्ही मग घरी आलो. बसू दे पुढं, तिला येत नाही मग. Thank you.
चला तर आता बाहेर चाललोय आम्ही. कुठं चाललोय ती बघा आता. एक मिनिट, चला. हम्म बाय, चलो. तर ना चार वाजलेत का काय, मंदिरातून आलो आणि चार वाजून गेले. तर चहा पिला अगोदर, कसं तर व्हायला लागत होतं. झोपले होते आणि तवर एका मैत्रिणीचा फोन यायला लागला या म्हणून. बरेच दिवस झाले बोलवत होते. आता चला जाऊया. तर लागली उद्याची तयारी करायला. तर उद्या डब्यासाठी म्हणा सकाळी ना, तर म्हणलं निवडून ठेवूयात जेवढ्या शेंगा. तर आणल्यापासून निवडल्याच नव्हत्या, रविवारी आणल्या. तर आता म्हणलं निवडून ठेवूया, म्हणजे सकाळचं काम हलकं होतं. ह्यांचं थोडंसं काम चालू आहे मशीनवर,
कुठेच नाव हातीच गाव त्यातीच खा
एका जागी.
एका जागी कुठेच नाव हातीच गाव त्यातीच को
ह्यांचं मशीनवर काम चालू आहे.
कुठे
आणू लागले ते गाणं म्हणायला. आता ट्रेंड आहे गाणं सुद्धा, ते
कुठेच नाव हातीच गाव
हातीच गावना ते गाणं. तर ते चाललंय आणि माझं चाललंय निवडा निवडी करायचं. तर मंदिरात हम्म मंदिरातनं ना आल्यानंतर झोप लागली होती, असलं झोप लागली की बास.
हातीच गाव
तोपर्यंत अं, मैत्रिणीचा एका फोन आला की बरेच दिवस झाले ती बोलवते, तिच्या घरी गेलेच नव्हते, त्यांनी घर बदलले तेव्हापासून.
कुठेच नाव हातीच गाव
मग तिकडे गेले मी, पण त्यांच्यात बोलण्याच्या नादात तिथं काय video च केला नाही, कसलाच काय video केला नाही.
कुठेच गाव
चहा पाणी, चहा बिस्किट खाणं वगैरे सगळं झालं. आणि अं, त्यांची आई पण आली होती मैत्रिणीची, तर ते इतकं बोलण्यात वेळ गेला, video च लक्षातच आलं नाही.
कुठेच नाव हातीच गाव त्यातीच
तिथून आले, जेवण वगैरे झालं आणि आज शुक्रवारची पूजा पण केली, पण काही video च आज केला नाही. आणि आता बसले हे निवडायला, तर झाले निवडून. आता उद्या सकाळी म्हणलं भाजी करायची, आणि आता गाणं म्हणायला लागले.
कुठेच नाव हातीच हातीच गाव गाव
ऐक ऐकत नाही येडं.
त्यातीच अकत ना आता असं काय ठेवलं.
ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय. शुभ दादा.
शुभरात्री सर्वांना.